पक्षाने सर्व काही पदे देऊन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला धोका देणारे अनिल भोसलेंचा अखेर दादांनी चांगलाच समाचार घेतला. यांनी gaddari करण्याचे काहीच कारण नव्हते. गद्दार या शब्दालाही वाटेल की मला गद्दार हा शब्द लावू नका. इतक्या विचित्र पद्धतीने हा प्रकार घडला आहे. त्यांच्याशी माझे बोलणे झाले नाही. अनिल भोसले यांना पक्षाकडून नोटीस दिली जाणार, त्यानंतर निर्णय होईल, असं माजी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. पुण्यात महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा naral ajit pawar यांच्या हस्ते फोडण्यात आला. सारसबाग इथेही सभा घेण्यात आली. यावेळी प्रशांत जगताप, वंदना चव्हाण, दीपक मानकर, अंकुश काकडे आणि उमेदवार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपने गुंड्यांना पक्षात प्रवेश दिल्याने संघाच्या विचारसरणीला काळीमा फासला गेला. पुणेकरांनी जर राष्ट्रवादी काँग्रेसला बहुमत दिल्यास चांगलीच विकास कामे करता येईल. शिवाय गेल्या दहा वर्षात काम करत असताना राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी कुठेही भ्रष्टाचार केला नाही. त्यामुळे आता बहुमत द्यावे असं आवाहन ajit pawar यांनी पुणेकरांना केलं. पुण्यातील भाजपच्या उमेदवारांनी आज मोठा गाजावाजा करत सुराज्याची शपथ घेतली. नरवीर तानाजी मालुसरेंच्या बलिदानानं पावन झालेल्या सिंहगडावर हा कार्यक्रम झाला. मात्र विरोधाभास असा की या कार्यक्रमासाठी आलेल्या एकाही पुढाऱ्यानं आणि कार्यकर्त्यानं गडावर जाण्यासाठी प्रवेश शुल्क भरलं नाही. त्यामुळे निवडणूक येण्यापूर्वीच नियमांची पायमल्ली करणारे हे नेते शिवरायांसारखा कारभार कसा बरे करणार अशी शंका उपस्थित होत आहे.
मी ज्यावेळेस आमचे शहराध्यक्ष वंदनाताई चव्हाणांशी बोललो त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे उमेदवारी मागणारे जे व्यक्ती होत्या त्यांचे अर्ज ज्या कारणाकरता बाद केले त्याच कारणाकरता राष्ट्रवादी आणि इतर पक्षांचे झाले. परंतु नंतर वर अपील केल्यानंतर आयोगाला तशा पद्धतीनं अधिकार नाही असं आम्हाला सांगितलं जातं, तरी देखील तिथं त्यांना अधिकृत उमेदवारी अधिकृत चिन्ह त्या ठिकाणी मिळालं. खरं तर मी अनेक स्थानिक स्वराज्य संस्था लढवलेल्या आहेत, ब्याण्णव, सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार आता सतरा, पण असं कधी इतकं एकतर्फी निर्णय दिलेले मी स्वतः माझ्या राजकीय जीवनामध्ये पाहिलेले नव्हते. ठीक आहे, आयोगाचं स्थान वेगळं आहे, त्यांनी त्यांचा त्या पदाबद्दल आम्हाला सगळ्यांना पूर्ण आदर आहे, परंतु म्हणून तिथल्या पदावर असणाऱ्या व्यक्तींनी कुठल्या तरी सत्ताधारी पक्षाच्या दबावाला बळी पडायचं आणि त्याच्यातून काहीतरी वेगळे निर्णय घ्यायचे, हे लोकशाहीला घातक आहे, मारक आहे. हे कदापि महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता सहन करणार नाही. ही गोष्ट सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे.
दादा, काँग्रेस पक्षाकडून न्यायालयात दाद मागण्यात आली, आपले अनेक उमेदवारांचे
आमचे पण काही उमेदवार न्यायालयामध्ये गेलेले आहेत, स्वतः वंदनाताई तिथं लक्ष देत आहेत, काही जण हायकोर्टात गेलेले आहेत, काही सेशन कोर्टामध्ये गेलेले आहेत.
दादा, अनिल भोसलेंचं काय होणार?
पत्नीने जो काय फॉर्म भरला त्यावर काय ऍक्शन होणार का आपल्या?
त्याच्या संदर्भामध्ये खरं तर अशा प्रकारची gaddari करण्याचं काहीच कारण नव्हतं. ज्यावेळेस पक्ष एकदा निर्णय घेतो, एक वर्ष एक महिन्यापूर्वी ज्यांना उमेदवारी दिली जाते आणि एकदा वरिष्ठांनी सांगितलं की ज्यांना आता आमदारकी मिळालेली आहे त्यांच्या घरातल्यांनी थांबावं आणि कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी, तर त्या संदर्भामध्ये टोकाची भूमिका घेतली जाते. गद्दार म्हणून जो शब्द आहे त्या गद्दार शब्दाला पण वाटेल की मला आता हा शब्द लावू नका, दुसरे इतकं विचित्र पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं हे काम झालेलं आहे. परंतु त्याच्या संदर्भामध्ये अजून माझं त्यांचं स्वतःचं बोलणं झालं नाही. त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं मी पाहिलं की मला अंधारात ठेवून तशा प्रकारचा निर्णय झालेला आहे, त्याची नक्की काय शहानिशा आहे त्याच्या संदर्भामध्ये नोटीस आपल्या पक्षाच्याकडनं काढली जाईल आणि त्या नोटीसीला काय उत्तर येतंय ते बघून पुढचा निर्णय घेतला जाईल.
राजीनामा त्यांच्याकडनं घेणार का तुम्ही विधान परिषद?
पहिल्यांदा नोटीस पाय-, काढली जाईल, नोटीसीला काय उत्तर येतंय त्याच्यावर पुढचा निर्णय घेतला जाईल.